Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. Real number हा आपला लेसन संपलेला आहे आणि आपण प्रॉब्लेम सेट स्टार्ट केलेला आहे. याच्या अगोदर तुमचं जे प्रॉब्लेम सेट आहे त्याचा क्वेश्चन नंबर 1 आणि 2 आपण क्लिअर केलेला आहे. Let's see the question number 3. Question number 3 आपण इथे बघणार आहोत. क्वेश्चन नंबर 3 तुमच्यासमोर आहे. Write the following numbers in decimal form. दिले जे नंबर आहे ते डेसिमल फॉर्म, रॅशनल नंबर्स दिलेले आहे, काही इरॅशनल नंबर्स पण दिलेले आहे. हे सगळे नंबर्स आपल्याला डेसिमल फॉर्ममध्ये लिहायचे आहे. So let's take the first example. पहिला तुम्हाला एक रॅशनल नंबर दिलेला आहे -5/7. याचा आपल्याला डेसिमल फॉर्म बनवायचा आहे. ह्या 5ला ह्या 7ने काय करावं लागणार आहे? डिवाइड करावं लागणार आहे. यासाठी आपल्याला लागणार आहे 7चा टेबल. तो 7चा टेबल शेजारी पटापट लिहून घ्यायचा आहे. 7चा टेबल सगळ्यांना येतो. त्यानंतर आता काय पुढे आपण 0 0 0 0 अशा पद्धतीने घेत असतो. मग आता सगळ्यात महत्त्वाचं, 7च्या टेबलमध्ये 5 पेक्षा छोटा नंबर आहे का? नाही. म्हणून आपण काय करणार? 7 0 जा 0 घेणार. त्यानंतर काय करणार? 1 0 घेणार हा खाली, मग 50 तयार झाला. मग 7च्या टेबलमध्ये 50 पेक्षा छोटा नंबर 7 7 जा 49, म्हणून इथे आपण काय 20 तयार झाला. 20 पेक्षा छोटा नंबर काय येईल तुमचा? 7 2 जा 14. सो इथे 14 घेतला. मग 20 मधून 14 गेले किती? 6 उरले तुमचे, 60 तयार झाले. 7च्या टेबलमध्ये 60 पेक्षा छोटा नंबर 7 8 जा 56 येईल, 63 मोठा येणार आहे. सो 7 8 जा 56. परत काय आले तुमचे? 40 आले. हां, 4 0 आले. परत 4 पेक्षा छोटा नंबर 7 5 जा 35 येईल ना, 7 5 जा 35. ठीक आहे, 35 आले. त्यानंतर परत 5 उरले. मग परत 50 पेक्षा छोटा नंबर 7 7 जा 49. म्हणजे परत तुमच्या लक्षात येतंय की इथे ही जी सिरीज आहे, ही जी सिरीज आहे 50, मग 49 आला, मग परत तुमचे 10 तयार झाला. म्हणजे ही सिरीज इथे रिपीट होती. कोणती? 7 1 4 2 8 5 हे नंबर्स काय होत आहेत? रिपीट. आणि परत त्याच्या पुढे काय येणार आहे? 7 1 4 2 8 5 हे नंबर्स पुढे येणार आहे. पुढे हे कंटिन्यू होत जाणार आहे. सो आपल्याला डेसिमल फॉर्म मिळालेला आहे कशाचा? -5/7. याचा डेसिमल फॉर्म काय आहे? 0.714285 डॅश डॅश डॅश. याच्या डोक्यावरती बार लिहा आणि इथे मायनस साईन द्या. त्याला देताना काय करा? मायनस साईन द्या. हे झालं तुमचं इथे आन्सर. खूप सिम्पल आहे. डेसिमल फॉर्म कुठल्याही रॅशनल नंबरचा मायनस साईन आपण बाजूला काढून ठेवा. शेवटी जे आन्सर आहे त्याला मायनस साईन द्या आणि तो जो टेबल आहे तो समोर लिहिला तर तुम्हाला कॅल्क्युलेशन करायला अजून सोपं जातं. जोपर्यंत ते रिपीट होत नाहीये तोपर्यंत ते कॅल्क्युलेशन इथे करत जायचं आहे. Let's see the next example. Student, आपलं नेक्स्ट एक्झाम्पल आहे 9/11. सिम्पल एक्झाम्पल आहे 9/11. आपण काय करणार? ह्या 9ला वरच्या संख्येला खालच्या डिनॉमिनेटरने भाग द्यायचा असतो. शेजारी आपण लगेच 9चा टेबल लिहून घेणार. 9चा टेबल खूप सिम्पल आहे.
आता हे तुम्हाला माहिती आहे, ही ट्रिक पण आहे 9च्या टेबलची की 9 1 2 3 4 5 6 7 8 9पर्यंत लिहित जायचं आणि इथे 8 7 6 5 4 3 2 1 आणि 0 आला की नाही. 9चा टेबल अशा पद्धतीने पण तयार होत असतो. 9ची ही ट्रिक आहे. मग आता इथे काय करणार आपण, 0 0 0 0 पुढे घेत जाणार. सॉरी 11च्या टेबलने आपल्याला हे करायचं, मग आपल्याला 11चा टेबल लिहायला लागणार आहे. मी इथे 9चा टेबल लिहिला, ठीक आहे. हा 9चा टेबल मी रफ करते, 11चा टेबल लिहिते. सो 11चा टेबल किती सिम्पल आहे. 11 म्हणजे 1चाच टेबल आहे. 11चा टेबल लिहून घेतला. मग 11च्या टेबलमध्ये 9पेक्षा छोटा नंबर आहे का पहिले? नाही, म्हणून 11 0 जा 0. मग पुढे काय घेतलं आपण, हा एक 0 खाली घेतला, मग 90 तयार झाले. 90पेक्षा नंबर छोटा 11 8 जा 88. मग इथे आपण 8 जा 88 घेतले. उरले काय तुमचे 2. मग 20पेक्षा छोटा नंबर 11 1 जा 11. उरले काय 90. परत 90पेक्षा छोटा नंबर 8 जा 88. परत उरले काय 2. परत 11 1 जा 11. परत उरले 9. सो अशा पद्धतीने हे रिपीट होतच जाणार आहे. 81 81 81 पुढे डॅश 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 देत राहा. सो 9 अपॉन 11चं डेसिमल फॉर्म आपल्याला मिळाला आहे 0.81 81 डॅश डॅश डॅश, किंवा असं लिहू शकता तुम्ही 0.81 याच्या डोक्यावरती बार द्या, कारण 81 81 काय होतं इथे रिपीट होतंय. ठीक आहे, सिम्पल एक्झाम्पल होतं, सगळ्यांना सॉल्व्ह करता आलं असेल. आता आपल्याला एक इररॅशनल नंबर दिलेला आहे. या इररॅशनल नंबरचा डेसिमल फॉर्म कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचा, फाइंड करायचा, let's see. So student, हा क्वेश्चन मात्र थोडासा हार्ड आहे. हार्ड नाही म्हणजे सिम्पलच आहे. मॅथमॅटिक्समध्ये काही हार्ड नसतं, प्रॅक्टिस केल्यानंतर सगळं सिम्पल जातं, पण थोडं जास्त कॅल्क्युलेशन आहे. रूट फायचं तुम्हाला 3 किंवा 4 मार्क्ससाठी हा क्वेश्चन येईल. मग रूट फायचं कॅल्क्युलेशन, रूट फायचा पी अपॉन क्यू फॉर्म किंवा डेसिमल फॉर्म कसा काढायचा, मग इथेसाठी मात्र हे कन्स्ट्रक्शन अशा पद्धतीने करणार आहोत आपण, अशा पद्धतीने. ठीक आहे, हा 5 घेणार इथे आणि नंतर 0 0 0 0, पण इथे घेताना एक एक 0 नाही घेत. जेव्हा आपण इररॅशनल नंबरचा डेसिमल फॉर्म काढतो त्यावेळेस आपण 0 0चे अशा पद्धतीने 2 2चे ग्रुप्स घेत असतो डायरेक्ट. हां, पुढे डॅश डॅश आपण किती पण घेऊ शकतो. भाग कशाने द्यायचा आहे? भाग आता आपण डायरेक्ट असं याने नाही द्यायचा आहे, आपल्याला स्क्वेअरने भाग द्यायचा आहे. म्हणजे भाग देताना 1चा square, square of 1 is equal to 1, 2 square is equal to 4, 3 square is equal to 9, 4 square is equal to 16. मग याच्यामध्ये 5च्या स्क्वेअरपेक्षा छोटा स्क्वेअर कोणता आहे? 4. 9 घेऊ शकतो का? नाही घेऊ शकत, म्हणून आपल्याला 2चा स्क्वेअर घ्यावा लागणार आहे. म्हणून मी इथे पण 2 लिहिले, इथे पण 2 लिहिले आणि परत याच्यामध्ये हे 2 लिहिले, हे 2 ऍड पण करावे लागणार आहे. म्हणजे 2चा स्क्वेअर किती आला? 4. आपण तो 4 इथे लिहिला, 5 minus 4 is equal to 1. पुढे आपण हे दोन झिरोचा ग्रुप घेतला. हां, ठीक आहे, लक्षात येते तुमच्या. त्यानंतर इथे आपण पॉईंट दिलेला आहे. त्यानंतर 2 प्लस 2 किती झाले तुमचे? 4 घेतलेले आहे. मग आता पुढे काय काय करायचं आहे? ह्या 4च्या पुढे अशी संख्या लिहायची की ज्याचं मल्टिप्लिकेशन हे 100पेक्षा छोटं आलं पाहिजे. मग 4च्या पुढे मी जर 2 घेतला, 2 2 जा 4, 4 2 जा 84 येणार आहे. 4च्या पुढे मी जर 3 घेतलं तर काय होते बघा, 3 3 जा 9, 4 3 जा 12, 129 येतं. 129 चालणार आहे का नाही? म्हणजे वरती जी संख्या घेतली ना तीच इथे तुम्हाला खाली घ्यावी लागणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. मग इथे आपण काय करूया, 4 2 जा 84, म्हणजे इथे 2 घेतला तर इथे पण 2 घेतला, याची आपण काय करणार आहोत ॲडिशन, 2 प्लस 2 4 आणि इथे 4 आणि त्याच्यानंतर किती आलं 84. हे 84 इथे लिहिणार, किती नंबरला आहे 2ला, म्हणून इथे पण आपण 2 लिहिणार आहोत. ठीक आहे, मग पुढे 100 मधून 84 गेले, इथे किती उरले 6, इथे 9 मधून 8 गेला किती उरला 1, 16 आलेला आहे. याच्या पुढे आपण पुढचे हे दोन झिरोचा ग्रुप घेणार आहे, किती आले 1600. आता पुढे 44च्या पुढे असा नंबर लिहायचा की ज्याची मल्टिप्लिकेशन तुमची 1600च्या आत आलं पाहिजे. मग 44च्या पुढे, मग आता 44च्या पुढे मी 5 घेऊन बघते, हां, किंवा 3 घेऊन बघते. 3 3 3 जा 9, 4 3 जा 12, 4 3 जा 12 प्लस 1 13, 1329, 1329 पण चालू शकतो. आपण 4 घेऊन बघूया. हां, 4 4 जा 16, 4 4 जा 16 प्लस 1 17, 4 4 जा 16 प्लस 1 1776 मोठा होऊन जातो, म्हणजे आपण 3 जा घेऊ शकतो. इथे 3 लगेच त्याच्या खाली तीच संख्या ऍड करायची असते, लगेच 3, नंतर ही तर 3 तीन ठिकाणी लिहायचा, हा 3 3 इथे पण 3 लिहा लगेच. ओके, मग आन्सर काय आलं तुमचं 1329, 1329 आपण इथे लिहून घेतलं. याचं सबस्ट्रॅक्शन करा, 10 मधून तुमचा 9 गेला 1, इथे 9 झाला, 9 मधून 2 गेले किती उरले तुमचे 7, इथे तुमचा 5 झाला, 5 मधून 3 गेले 2, इथे 0 झाला. इथे ॲडिशन करा, 3 प्लस 3 6, 4 4. ठीक आहे, परत लगेच हे दोन झिरोचा ग्रुप झाला, हा दोन झिरोचा झाला, आता पुढच्या 2 झिरोचा आपण इथे ग्रुप घेणार आहे. ठीक आहे, आता परत 446 समोर असा नंबर राहायचा की ज्याचा आन्सर 27100च्या आत आलं पाहिजे. ठीक आहे, समजा मी 446च्या पुढे 2 लिहिलं तर काय होतंय बघा, 2 2 जा 4, 6 2 जा 12, 4 2 जा 8 प्लस 1 9, 4 2 जा 8, 88,924. खूपच छोटा नंबर येतोय. हां, पुढचा नंबर घेऊन बघते मी. समजा मी 446च्या पुढे समजा 6 घेऊन बघते, 6 6 जा 36, 6 6 जा 36, 37, 38, 39, 9, हां ओके 3, 6 4 जा 24, 25, 26, 27, उरले तुमचे 2, 6 4 जा 24, 25, 26, 26,796 चालेल. हां, कारण मला असं वाटतं की 7 घेतल्यानंतर अजून मोठा येणार आहे. 7 पण घेऊन बघूया. 4 4 6 7 7 बघूया. 7 7 जा 49. सी, आता बरेच विद्यार्थी काय करतील, हे कॅल्क्युलेशनला कंटाळा करतील, त्याच्यामुळे त्यांचं उत्तर चुकेल. पण कॅल्क्युलेशनला बिलकुल गुणाकार करायचा आणि भागाकार करायचा, काही करायचं नाही वेगळं आपल्याला इथे. 7 7 जा 49, 4 6 7 जा 42, 42, 43, 44, 45, 46, 46 इथे 4 आले परत. 7 4 जा 28, 29, 30, 31, 32 इथे 2 आले परत 3, 4 7 जा किती 28, 29, 30, 31, 31,269 मोठा होतोय म्हणजे आपल्याला हाच घ्यावा लागणार आहे. 6 इथे 6 लिहिलं, याच्या खाली पण 6 लिहिलं, इथं पण 6 लिहायचे. किती आला नंबर तुमचा? 26,796. येते लक्षात? सिम्पल आहे, फक्त थोडं पेशन्स ठेवायचं आणि हळूहळू सॉल्व्ह करायचं आहे. यांची ॲडिशन करून घ्या. 6 + 6 12, 6 + 1 7, 4 4 7 2. याचं मायनस करूया. ठीक आहे, इथे 10 मधून 6 गेले 4, इथे 9 झाले, 9 मधून 9 गेले 0, हां इथे परत 11 झाले, 7 8 9 10 अँड 11, इथे 4 आले, इथे परत 6 झाले, 6 मधून 6 गेले 0, इथे 0. ठीक आहे, आता पुढे परत याच्या पुढे काय करायचं, 2 झिरोचा बंच घ्यायचा आहे. मग आता 4472च्या पुढे असा नंबर घ्यायचा की ज्याचा आन्सर 40,400च्या आत आलं पाहिजे. स्टुडंट इथे बघा आपलं कॅल्क्युलेशनमध्ये 7, इथे काय झालं तुमचं 10 झालं, मग 10 मधून 7 गेले, इथे 3 पाहिजे होते बरं का, हे चुकलं होतं इथे कॅल्क्युलेशन करेक्शन केलं. आता 4472च्या नंतर एक अशी संख्या घ्यायची की ज्याचं कॅल्क्युलेशन 3040च्या आत आलं पाहिजे. मग आता तुम्ही इथे बघा नंबर घेऊन बघा, 4472च्या पुढे 1 जरी घेतला तरी नंबर काय तो 44721 येतो की याच्यापेक्षा मोठा येतो, म्हणजे आपल्याला 1 सुद्धा घेऊन चालणार नाही, डायरेक्ट आपल्याला इथे 0 घ्यावं लागणार आहे. इथे 0, इथे पण 0 घ्यावं लागणार आहे. आणि 0चा काय येईल तुमचा पूर्ण 0च येणार आहे. आणि परत हाच नंबर इथे रिपीट होईल तुमचा. ठीक आहे, इथे काय येईल 44720 येणार आहे. ठीक आहे, याच्यानंतर मात्र आपल्याला परत अजून 2 झिरोची पेअर घ्यावी लागणार आहे. आता परत 44720च्या नंतर असा नंबर घ्यायचा की ज्याचं जे मल्टिप्लिकेशन आहे ते याच्या आत आलं पाहिजे. किती नंबर आहे हा? 30,40,000. किती मोठं कॅल्क्युलेशन आहे बघा, घाबरून जायचं काही काम नाही. एवढे एवढ्या डिजिटपर्यंत केलं तरी चालणार आहे, किंवा अजून आपण एक स्टेप वाढून घेऊया. 44720 याच्यानंतर समजा मी 5 घेऊन बघते किंवा 7 घेऊन बघते, डायरेक्ट मोठा येतोय का बघू. 7 7 7 जा 49, 7 2 जा 14, 7 7 जा 49 प्लस 1 50, कॅरी ओव्हर 4, F 7 7 जा 49, हां 50, 7 4 जा 28, 29, 30, 31, 32, 33, 3, 7 4 जा 28, 29, 30, 31. काय आला तुमचा नंबर? 31,30,000. मोठा आलेला आहे, चालणार नाहीये, म्हणजे आपल्याला 6 घ्यावं लागणार आहे. हां, सो 4472720 याच्या पुढे काय घेणार आपण इथे? 6 घेऊन बघूया. 6 घ्या. येते लक्षात? तुम्ही वरती जो नंबर घेतला ना त्याच नंबरने खाली मल्टिप्लाय करायचा असतो. 6 6 जा 36, 6 2 जा 12, 7 7 6 जा 42 प्लस 1 43, इथे 4, 6 4 जा 24, 24 प्लस 4 28, इथे 2 आले, 6 4 जा 24, 25, 26, सो 26 आलं. हे चालणार आहे. 26,083, 26,83,236 हा नंबर आपल्याला इथे लिहायचा आहे. किती? 6. इथे पण 6 लिहिलं आणि इथे आता बोर्ड आपला संपत आलाय. एवढं मोठं कॅल्क्युलेशन आपण करतोय. ठीक आहे, इथे किती झालं तुमचं? 12. 6 plus 6 12, carry over 1 2 7 4 4. ठीक आहे, इथे आपण हा नंबर लिहूया 26 8 3 2 3 6. ओके, मायनस करूया. हां, दम लागायला लागला एवढं मोठं calculation. 10 minus 6 is equal to 4, इथे 9, 9 minus 3 is equal to 6, इथे परत 9, 9 minus 2 is equal to 7, परत इथे तुमचं 9 आलं, 9 minus 3 is equal to 6, इथे परत काय आलं रे तुमचं 3 3 13, सो 13 13 झाले ना, 8 9 10 11 12 13, सो इथे 5 आले, परत इथे 9 9 minus 6 is equal to 3, आणि परत इथे 2 आले, 2 minus 2 is equal to 0, आणि इथे काय घेतलं होतं आपण? 6. ओके, सो पुढे पण कॅल्क्युलेशन करू शकतात तुम्ही. डॅश डॅश हे नंबर जे आहे ते पुढे जे इरॅशनल नंबर आहे त्याच्या बाबतीत हे पुढे येतच जातं. ठीक आहे, आपण फायनल आन्सर मी हे रफ करून तुम्हाला लिहून दाखवते. म्हणजे आता आपण पुढे काय करू शकतो, याच्या पुढे अजून 2 झिरो घ्यायचे आणि मग ह्या 447212च्या पुढे अशी संख्या घ्यायची की ज्याचा गुणाकार जो आहे याच्या आत आला पाहिजे. कुठली संख्या ही? 3,56,76,400च्या आत आली पाहिजे, किंवा इथपर्यंत पॉईंट नंतर 4 डिजिट जरी केले तरी तुमचं चालणार आहे. सो अशा पद्धतीने रूट फायचा आपला डेसिमल फॉर्म आलेला आहे किती? 2.23606. पुढे डॅश डॅश करा, कारण पुढे तुम्ही अनंतापर्यंत गेला तरी हे कॅल्क्युलेशन परत रिपीट होणार नाही. म्हणूनच याला इररॅशनल नंबर म्हणतात. म्हणूनच इररॅशनल नंबरचं डेसिमल फॉर्म ह्या मेथडने काढत असतात. या मेथडला डिव्हिजन मेथड म्हणत असतात. मी याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला √2, √3, √5 हे सगळं काढून दाखवलेलं आहे. तो व्हिडिओ पाहिजे तर तुम्ही बघा. ठीक आहे, सो अशा पद्धतीने आपण रूट फायचा डेसिमल फॉर्म सुद्धा, म्हणजे रॅशनल नंबरचं तर शिकवलंच, पण इररॅशनल नंबरचं सुद्धा आपण इथे काढलेलं आहे. So student, let see the next example. So student, next आपल्याला एक रॅशनल नंबर दिला आहे. फोर्थ एक्झाम्पलमध्ये 121/13 दिलेला आहे. आता याच्यामध्ये काय करणार आहोत आपण, सगळ्यात पहिले 13चा टेबल आपल्याला इथे लिहून घ्यावा लागणार आहे. कशाला कशाने डिवाइड करायचं हे तर लक्षात आलं असेल तुमच्या. 121ला 13ने आपल्याला डिवाइड करायचं आहे. सो 13चा टेबल आपण फटाफट लिहून घेऊया.
सो 13च्या टेबलमध्ये 121पेक्षा छोटी संख्या बघा, 117, 13 9 जा. डायरेक्ट आपण 13 9 जा घेऊ शकतो. 13 9 जा आपण 117 घेतलेला आहे. मायनस करूया. इथे काय झाले तुमचे 11, 7, 8, 9, 10 अँड 11, 4 उरले. इथे तुमचे 1 झाले, 1 मायनस 1 0 0. पुढे आपण काय घेतला 40. हां, आता पुढे पॉईंट घ्यावा लागणार आहे. 13च्या टेबलमध्ये 40पेक्षा 33 जा 39 चालणार आहे. 33 जा 39. ठीक आहे, इथे काय आलं तुमचं 10 आलं. 10पेक्षा छोटी संख्या नाहीये, मग 13 0 जा 0च घ्यावा लागणार आहे इथे. हां, आणि पुढे आपल्याला अजून एक 0 वाढून घ्यावा लागणार आहे. ठीक आहे, 100पेक्षा छोटी संख्या, येस, 13 how many जा 7 जा 91. हां, 7 जा 91, 13 7 जा 91 घेतला आपण. किती उरले तुमचे 9 उरले ना इथे. नंतर पुढे आपण परत एक 0 घेतला, 90. 90 पेक्षा छोटा नंबर कोणता आहे 13 6 जा 78 घेतलं. ठीक आहे, पाडासमोर असल्यामुळे कॅल्क्युलेशन करणं सोपं जातं, त्याच्यामुळे नेहमी अशा प्रकारचं एक्झाम्पल आलं टेबल समोर घ्या. तुम्हाला वाटेल की आपण 9th standard line कशाला घ्यायचं. हे simple out of 5, 5 out of 5, 4 out of 5, 4 marks मिळतील जर टेबल समोर ठेवला तर, नाही तर कॅल्क्युलेशन करा रे कंटाळा येईल तुम्हाला. हां, टेबल समोर घ्या. ठीक आहे, इथे तुमचे 10 मायनस 8 2 आले, इथे तुमचे 8 झाले, 8 मायनस 7 किती आले 120. आता परत 120 पेक्षा छोटा नंबर तुमचा, 120 पेक्षा छोटा नंबर कोणता आहे 117, परत 9, हां परत 9 117. ठीक, परत आपला ही सिरीज सुरू झालेली आहे. तिथे काय झाले तुमचे 10, 10 मायनस 7 3 झाले, इथे तुमचा 1, हां परत 30 आलं, 30 पेक्षा छोटा नंबर, 30 पेक्षा छोटा नंबर 2 जा 26. परत इथे काय आले तुमचे 4 आले. 40 पेक्षा लेस नंबर. आता इथून ही सिरीज परत सुरू झाली बघा, 40 39, मग 10 येईल, मग 100 होईल, मग परत समजा आता पुढे 40 पेक्षा छोटा नंबर किती 3 जा, म्हणजे इथं परत तुमचं 3 जा 39 येईल. परत किती झाले तुमचे 10, हां मग 10 आल्यानंतर मग 0 जा, मग परत तुमचं 0, म्हणजे तुमची 3 0 7 6 9 2 इथपासूनचे पुढचे नंबर परत रिपीट होणार आहे. मग परत इथे 100 तयार होतील. मग 100 पेक्षा छोटा नंबर काय, 100 पेक्षा छोटा नंबर तुमचा 91 आहे, 7 जा, म्हणजे तुमचे 3 0 7 6 9 2 हे नंबर परत रिपीट होणार आहे. 3 0 7 6 9 2 परत ते नंबर्स रिपीट होणार आहे. सो अशा पद्धतीने 121/13चं डेसिमल फॉर्म तुम्हाला इथे मिळालेला आहे 9.307692 हे मिळालेलं आहे. याच्यावरती आपण बार देऊया आणि परत पुढे तुम्ही लिहू शकता 307, अशा पद्धतीने लिहू शकता. याला बॉक्स करते म्हणजे कन्फ्युजन होणार नाही. 307692 पुढे डॅश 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 अशा पद्धतीने करू शकतात. सो अशा पद्धतीने आपण फोर्थ जो डेसिमल रॅशनल नंबर आहे त्याचा पण डेसिमल फॉर्म इथे काढलेला आहे की जो रिकरिंग आलेला आहे, परत त्याच त्याच संख्या 307692, 307692 हे नंबर्स इथे रिपीट होत आहे. Let's see the last example of this decimal form. So student, decimal, write the following numbers in decimal form मधलं लास्ट एक्झाम्पल राहिलेलं आहे. सिम्पल आहे, 29/8. याचा अर्थ आपल्याला 29ला 8ने डिव्हाइड करायचं, त्याचा डेसिमल फॉर्म लिहायचा आहे. 8चा टेबल तर सगळ्यांना येतो, 8चा टेबल फटाफट लिहून घ्या. ठीक आहे, 8चा टेबल लिहून घेतला. त्यानंतर 8च्या टेबलमध्ये 29पेक्षा छोटी संख्या 8 3 जा 24, किती उरले तुमचे इथे 5, पुढे पॉईंट घेणार. 50पेक्षा छोटा नंबर 8 किती, how many जा 8 6 जा 6 जा 48, 2 उरले, 2पेक्षा छोटा नंबर 8 2 जा 16, 4 उरले, परत 40पेक्षा नंबर छोटा डायरेक्ट येईल 8 5 जा 40. संपलं, इथेच तुमचं कॅल्क्युलेशन संपलेलं आहे. 0 आले म्हणजे संपलं, समाप्त. ओके, सो 29/8चा डेसिमल फॉर्म आलेला आहे 3.621, 3.625. ठीक आहे, अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर 3 आपण इथे कव्हर केलेला आहे. Write the following numbers in the decimal form. तुमचा प्रॉब्लेम सेटमधले क्वेश्चन नंबर 3 मध्ये पाचही क्वेश्चन छानपैकी क्लिअर केलेला आहे. आता आपण क्वेश्चन नंबर 4 बघूया, म्हणजे 3 आणि 4 हे आपण ह्या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. पुढचे क्वेश्चन ही बरेच मोठे आहे, त्याच्यामुळे 5 आणि 6 आपण बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये.